डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे अवसान घातकी. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सतरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका अवसान घातकी. लढायांच्या वल्गना करणे, बाता मारणे. वल्गना करणे म्हणजे बाता मारणे. लढायांच्या वल्गना करणे हे शेंदाड शिपायांचे काम नाही. लढायांच्या वल्गना करणे हे शेंदाड शिपायांचे काम नाही. आणला लढाईचा आवतरी, आणला लढाईचा आवतरी, त्यामध्ये कसलाच राम नाही. आणला लढाईचा आवतरी, त्यामध्ये कसलाच राम नाही, त्यामध्ये कसलाच राम नाही. पुन्हा एकदा पहिलं कडवं. लढायांच्या वल्गना करणे हे शेंदाड शिपायांचे काम नाही. लढायांच्या वल्गना करणे हे शेंदाड शिपायांचे काम नाही. आणला लढाईचा आवतरी, त्यामध्ये कसलाच राम नाही. आणला लढाईचा आवतरी, त्यामध्ये कसलाच राम नाही, त्यामध्ये कसलाच राम नाही. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. पाजळली उजळली शस्त्रे जरी, पाजळली उजळली शस्त्रे जरी, त्यांना पाहिजे ती धार नसते. पाजळली उजळली शस्त्रे जरी, त्यांना पाहिजे ती धार नसते. ऐनवेळी रणांगण सोडून पळणे, ऐनवेळी रणांगण सोडून पळणे त्यांच्या लढाईचे सार असते. हे त्यांच्या लढाईचे सार असते, हे त्यांच्या लढाईचे सार असते. पुन्हा एकदा दुसरं कडवं. पाजळली उजळली शस्त्रे जरी, पाजळली उजळली शस्त्रे जरी, त्यांना पाहिजे ती धार नसते. पाजळली उजळली शस्त्रे जरी, त्यांना पाहिजे ती धार नसते. ऐनवेळी रणांगण सोडून पळणे हे त्यांच्या लढाईचे सार असते. ऐनवेळी रणांगण सोडून पळणे हे त्यांच्या लढाईचे सार असते, हे त्यांच्या लढाईचे सार असते. सदर वात्रटिकेचं पुढचं शेवटचं आणि तिसरं कडवं. बोलविते धनी दुसरे कुणी असले की, बोलविते धनी दुसरे कुणी असले की त्यांना मग तहाचाही मोह होतो. बोलविते धनी दुसरे कुणी असले की मग त्यांनाही तहाचा मोह होतो. यातील दाहक सच्चाई अशी की यातील दाहक सच्चाई अशी की हा लुच्च्यांचा लुच्च्यांना शह असतो. यातील दाहक सच्चाई अशी की हा लुच्च्यांचा लुच्च्यांना शह असतो. हा लुच्च्यांचा लुच्च्यांना शह असतो. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. बोलविते धनी दुसरे कुणी असले की बोलविते धनी दुसरे कुणी असले की त्यांनाही मग तहाचा मोह होतो. बोलविते धनी दुसरे कुणी असले की त्यांनाही मग तहाचा मोह होतो. यातील दाहक सच्चाई अशी की हा लुच्च्यांचा लुच्च्यांना शह असतो. यातील दाहक सच्चाई अशी की हा लुच्च्यांचा लुच्च्यांना शह असतो. हा लुच्च्यांचा लुच्च्यांना शह असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अवसान घातकी. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.